Anant Vichar News मध्ये आपले स्वागत. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात लाखो भाविक भक्त श्री विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल. लाखो भाविक भक्तांनी चंद्रभागेचे स्नान तसेच विठुरायाचे कळस दर्शन, मुखदर्शन तसेच चरण दर्शन घेऊन लाखो भाविक समाधानी झाले. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय पूजा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते संपन्न झाली. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर आदी सर्व संत मंडळी, वारकरी मंडळी व अधिकारी मंडळी या पूजेस उपस्थित होते. रामकृष्ण हरी, जय जय श्री विठ्ठल.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग. अवघा रंग एक झाला. आम्ही तू पण गेले वाया. आ.